आपला देश कृषीप्रधान आहे आणि संपूर्ण देशामध्ये शेतीच्या बाबतीत महाराष्ट्राचा नंबर अव्वल असतो. त्यातही ऊसाचं उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या मोठी आहे. मात्र यंदा हवामानातील बदलांमुळे ऊसाच्या उत्पादनावर मोठा परिणाम झालाय. महत्त्वाचं म्हणजे याचा फटका संपूर्ण देशासह महाराष्ट्राला देखील बसलेला आहे. त्यामुळे यंदा साखरेच्या किमतीही वाढण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. सविस्तर पाहूयात. यंदा ऊसाच्या उत्पादनात मोठी घट. महाराष्ट्रासह देशभरात ऊसाचं उत्पादन घटलं. साखर निर्मितीवर होणार मोठा परिणाम. महाराष्ट्राचं महत्त्वाचं पीक म्हणजे ऊस. अनेक वर्षांपासून ऊस उत्पादनाच्या बाबतीत महाराष्ट्र अव्वल आहे. मात्र महाराष्ट्राच्या या परंपरेला यंदा खंड पडलाय. यंदाच्या वर्षी संपूर्ण देशातच बदलत्या हवामानाचा फटका हा ऊसाच्या शेतीला मोठ्या प्रमाणात बसतोय. अवकाळी पाऊस, कमी थंडी आणि उन्हाची तीव्रता यामुळे ऊसाच्या क्षेत्रात आणि ऊसाच्या उतार्यात घट झाली आहे. गेल्या वर्षी महाराष्ट्रानं उत्तर प्रदेशला मागं टाकत साखर उत्पादनामध्ये अव्वल स्थान पटकावलं. मात्र यंदाच्या वर्षी महाराष्ट्र राज्यातील हेक्टरी ऊसाचं उत्पादन घटलेलं आहे. दरवर्षी हेक्टरी 85 ते 88 टन ऊसाचं उत्पादन होतं. यंदा ऊस उत्पादन हेक्टरी 61 टनावर आलंय. साखरेचं उत्पादन जवळपास 30 ते 35 टक्क्यांनी घटलंय. गेल्या वर्षी 110.20 लाख मेट्रिक टन साखरेचं उत्पादन झालं. यंदा 80.65 लाख मेट्रिक टन साखरेचं उत्पादन झालं. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा 34 लाख मेट्रिक टनाची
पीक कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. शेतकऱ्यांना सिबिल स्कोअर मागितल्यास एफआयआर होणार असल्याची देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रीय बँकांना तंबी दिलेली आहे. गेल्या वेळी सुद्धा आम्ही सांगितलं, मात्र बँका ऐकत नसतील तर आमचा नाईलाज आहे. गरीब शेतकऱ्यांच्या पाठीशी आपण उभे राहिलंच पाहिजे, असं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. दरम्यान राज्यस्तरीय बँकर्स समितीची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
शेतकऱ्यांवर सिबिलची अट लागू करणार नाही आणि त्यांना सिबिलचं कारण देऊन त्या ठिकाणी तुम्ही कर्ज नाकारता हे खपवून घेतलं जाणार नाही. जे तुम्ही इथे सांगता तेच बँकांनी त्या ठिकाणी पाळलं पाहिजे आणि जर बँका अशा प्रकारे सिबिलची अट टाकणार असतील तर आम्ही त्यांच्यावर एफआयआर दाखल करू.
आता शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी आहे, कारण